नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांनी इच्छेनुसार काही काम केल्याने व्यस्त दिनचर्येतून आराम मिळेल. रोजगाराच्या ज्या काही संधी उपलब्ध आहे त्याचा तरुणांनी लाभ घ्यावा. वित्तविषयक कार्यात केलेले प्रयत्न योग्य परिणाम देतील. कोणताही वाद किंवा समस्या शांततेने सोडवा. काही खर्च अचानक उद्भवू शकतात ज्यामुळे बजेट विस्कळीत होईल. दुसऱ्याची जबाबदारी घेतल्याने तुम्ही तणावाखाली राहू शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत किरकोळ समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आज चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज असंतुलित आहारामुळे तुम्हाला पोटदुखी आणि गॅसचा त्रास होईल. आजचा उपाय, आज गणपतीला फुले, नारळ अर्पण करा आणि दिवा लावा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांचे उत्पन्नात घट होऊ शकते. मुलांकडून त्रास होईल आणि कामाच्या ठिकाणी विरोधकांचा सामना करावा लागेल. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. जुन्या ओळखींची भेट होऊ शकते. संध्याकाळी पैशाची चांगली आवक होईल. वैवाहिक संबंध निर्माण होतील. तुमच्या जीवनसाथीकडून तुम्हाला आनंद मिळेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमची सहानुभूती आणि समजूतदारपणा टीमवर्कमध्ये सर्वांना जोडून ठेवेल. कामाच्या ठिकाणी महिला सहकाऱ्यांकडून तुम्हाला फायदा होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुम्हाला काही विशेष व्यवसाय माहिती मिळेल ज्याचा फायदा होईल. तुमचे संपर्क मजबूत करा. आर्थिक स्थिती सुधारेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत फार निष्काळजी राहू नका. किरकोळ समस्या असल्यास त्वरित उपचार घ्या. आजचा उपाय, आज गणपतीला लाल वस्त्र अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना कामात काही समस्या उद्भवू शकतात. भावांसोबत वाद होऊ शकतात. काम करावेसे वाटणार नाही. दुपारपासून कामात सुधारणा होण्यास वाव आहे. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुमचे धैर्य कायम राहील. कायमस्वरूपी मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे.
भाग्य अनुकूल राहील. नवीन काम मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमचे लक्ष्य सहज साध्य कराल. नोकरीत यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगली संधी मिळू शकते. आर्थिक स्थितीही सुधारेल. व्यवसायात तेजी येईल. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जास्त कामामुळे नसामध्ये ताणणे आणि वेदना वाढू शकते. आजचा उपाय, आज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे. कर्क राशी. या राशीच्या लोकांच्या जीवनात शांतता राहील आणि उत्पन्नात सुधारणा होत राहील. काहीतरी चांगले आणि मोठे घडण्याची शक्यता आहे. कायमस्वरूपी मालमत्तेत वाढ होण्याची चिन्हे आहेत. दुपारी काळजी घ्यावी लागेल. प्रवासाची शक्यता आहे, जो लाभदायक असेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना नोकरीच्या निमित्ताने घराबाहेर राहावे लागू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज थकवा आणि तणाव टाळण्यासाठी संतुलित दैनंदिन दिनचर्या स्वीकारा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचे हितचिंतकांच्या मदतीने प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. दिवसाच्या सुरुवातीला काही समस्या असतील, परंतु त्यांचे निराकरण लवकरच होईल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ घालवल्यास मानसिक शांती मिळेल. आज छोटीशी बाब ही मोठ्या वादाचे कारण बनेल. स्वतःला तुमच्या कामात व्यस्त ठेवा. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांना कार्यालयात कोणत्याही मुद्द्यावरून अधिकाऱ्यांशी वाद घालणे योग्य ठरणार नाही. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. वेळही द्यावा लागेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला येत्या काही दिवसात मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस संमिश्र परिणामांसह असेल, परंतु तुम्हाला अनपेक्षित आनंददायी परिणाम देखील मिळतील. घराच्या देखभालीसंबंधी किंवा बदलांशी संबंधित कोणतेही नियोजन असल्यास त्यावर काम करण्यासाठीही अनुकूल वेळ आहे. कठोर परिश्रमाचे योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे.
नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज ऑफिसमध्ये अधिकृत कामे व्यवस्थित राहतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज काही काळापासून व्यवसायात सुरू असलेली समस्या दूर होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज जास्तीत जास्त मानसिक विश्रांती घेणे आवश्यक आहे. तणाव आणि चिंता तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोक गेल्या वेळेपेक्षा अधिक बलवान होणार आहात. तुम्हाला सर्व बाजूंनी पाठिंबा मिळेल. दुपारचा जास्त खर्च कराल. उत्पन्न चांगले होऊ शकते. मानसन्मान वाढेल आणि नवीन वाहन मिळू शकेल. तुम्हाला तुमच्या जोडीदारांचा पाठिंबा आणि तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. वादग्रस्त प्रकरणांमध्ये तुमचा विजय होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास लाभदायक ठरेल. उत्पन्न वाढेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज गॅस आणि पोटदुखीच्या समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होईल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे अपेक्षेप्रमाणे आज काहीही होणार नाही. जे विचार होते त्याच्या विरुद्ध परिस्थिती निर्माण होईल, ज्याचा तुम्हाला काही काळ त्रास होऊ शकतो. तुमच्या कामात स्थिरता राहील. हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासाठी तुमच्यासाठी मानसिक लवचिकता आणि संयम असणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या प्रगतीला नवी गती मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या लोकांनी सार्वजनिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी. विरोधक सक्रिय होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाला पुढे नेण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये व्यापैकी यश मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांचे काही प्रलंबित कामे पूर्ण होणार आहे.
तुम्हाला खूप कष्टही करावे लागतील. तुमची सकारात्मक आणि संतुलित विचारसरणी तुम्हाला नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण करण्यात मदत करेल. सामाजिक कार्यात तुमचे योग्य योगदान राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अचानक यश मिळू शकते. नोकरदारांना त्यांच्या इच्छेनुसार अधिकार मिळतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही कोणाशी भागीदारी करण्याचा विचार करत असाल तर तुमचा निर्णय सकारात्मक असेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक थकवा आणि तणाव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या संधी मिळतील. याचा योग्य फायदा घेण्याची गरज आहे. तुमच्या कामात पूर्णपणे गुंतून राहा. लाभ मिळेल. गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. कुटुंबासोबत मनोरंजनाचे कार्यक्रमही केले जातील. आज आर्थिक बाबतीत काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च किंवा गुंतवणूक करू नका. जर तुम्ही कर्ज किंवा कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदारांना त्यांच्या आवडीनुसार काही काम मिळेल. नवीन काम सुरू करण्याची योजनाही असेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात जास्त मेहनत घ्यावी लागेल. व्यावसायिक कामे व्यवस्थित राहतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज निष्काळजीपणामुळे आरोग्याशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज हनुमानजींना नारळ अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशींच्या लोकांसाठी नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा काळ अतिशय उपयुक्त आहे. आपले प्रयत्न योग्य दिशेने केल्याने आर्थिक लाभ आणि वैयक्तिक समाधान मिळू शकते. तुम्ही कोणतेही नवीन पाऊल उचलले तरी ते ठोस आणि स्थिर परिणाम देईल. विचारपूर्वक निर्णय घ्या, त्या संधी ओळखा जे तुम्हाला भविष्यात समृद्धी आणि यशाकडे घेऊन जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये राजकारणाचे वातावरण राहील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प आणि जबाबदाऱ्यांना सामोरे जाण्याची संधी मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला शारीरिकदृष्ट्या चांगले वाटेल. तुमच्या आत ऊर्जेची लाट असेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
मीन राशी. आज या राशीचे लोक त्यांच्या ध्येयाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करतील. यश मिळेल. माहितीपूर्ण पुस्तके वाचण्यात वेळ जाईल. तुम्हाला आध्यात्मिक आणि प्रतिष्ठित व्यक्तीकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल. कामात सुरू असलेल्या ढिलाईचा कौटुंबिक जीवनावर परिणाम होईल. तुमच्या जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुमचा आत्मविश्वास कायम राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्यामुळे समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकारी किंवा राजकारणी यांना भेटून तुमची कामे सहज पूर्ण होऊ शकतात. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज रक्तदाबाशी संबंधित समस्या वाढू शकतात. आजचा उपाय, आज संध्याकाळी घरातील मंदिरात धूप आणि दिवे लावावेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.